या आपल्या भागात एक साखर कारखाना चालवतोय, त्या निमित्तानं मी आपण तो रोजगार देण्याचं काम आपण ऑलरेडी केलंय. 15 वर्ष झालं या भागात तुमच्याच गावाच्या शेजारी एक उद्योग चालवतोय, हजारो तरुण आपल्या इथे काम करतात, रोजगार दिलाय, या भागातील ऊस नेण्याचं काम केलंय आणि त्या पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे. तुझी जी इच्छा आहे ते ऑलरेडी मी काम चालू केलंय. आणि सरकार या भागात पाऊस पाणी नाही, पाण्याची व्यवस्था नाही म्हणून काहीतरी हातभार लावण्याचं काम करतंय, याचा अर्थ काम करू नका म्हणून सांगत नाही. तर या माझ्या माता भगिनी, माझे तरुणांना रोजगार देण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला सहकार्य लागण्यासाठी काहीतरी हातभार लागते, जेणेकरून त्यांचं कुटुंब उभारलं पाहिजे आणि त्याने पुढं कामाचं व्यवसायाचं काहीतरी बघितलं पाहिजे. या उद्देशानं आपलं येणारं सरकार हे काम करतंय. मित्रांनो, 3000 रुपये आपण महिलांना देणार आहे. ST सगळ्या महिलांना फुकट आहे. 3 लाखाच्या वरचं कर्ज जे शेतकऱ्याचं कर्ज आहे ते येणाऱ्या काळामध्ये पवार साहेब माफ करणार आहेत. कालच तुम्हाला जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती भूमिका आहे. येणाऱ्या सरकारमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्या आघाडीच्या सरकारमध्ये या साऱ्या गोष्टी होणार आहेत. 25 लाखाचं विमा कवच कुटुंबाचं हे सुद्धा आपल्या सरकारमधली एक घोषणा आहे आणि त्या पद्धतीचा दवाखाना असू द्या, कुठलीही गोष्ट असू द्या, तर ते केलं जाणार आहे. मित्रांनो, ही निवडणूक या भागातला पाणी प्रश्न त्याच पद्धतीने किती वर्ष झालं आपण ऐकतोय, 40 वर्ष झाले ना, जास्त 35 ते 40 वर्ष झालं त्याच प्रश्नावरती निवडणूक होते. आपण आता आला ह्या रस्त्याने, रस्त्याची दुरावस्था बघितली, या लोकांनी आपल्या भागाची अवस्था काय करून ठेवली, पिण्याची पाण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही, वाड्या वस्त्यावर जायला रस्ते नाही, संध्याकाळचं कुठं मंगळवेढा जायचं म्हटलं तरी रस्ता नाही. या पद्धतीचा जर विकास होत असेल, 3-3 हजार कोटी आपल्या या भागातला विकास झाला म्हणून आपले हे लोक सांगत असतील, तर आपण विचार करून येणाऱ्या काळामध्ये मतदान करण्याची गरज आहे. बदल हा करावाच लागेल. बदल जर नाही झाला तर तीच लोक आपल्या प्रती येऊन बसून त्याच पद्धतीचं काम केलं जाईल. आपल्याला गृहीत धरलं जातं. हे गृहीत न धरता आपण येणाऱ्या काळामध्ये काळजीपूर्वक विचार केला पाहिजे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून येणाऱ्या काळामध्ये मतदान करणं गरजेचं आहे. पवार साहेबांच्यावरती विश्वास आहे का नाही तुमचा? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे ना? हा मतदारसंघ साहेबांचा आवडता मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये साहेबांचा एक माणूस निवडून देण्याचं काम आपल्या जनतेने केलं पाहिजे. भाजप सरकारने काय केलं, ते सगळ्या लोकांना माहिती आहे. आपल्या धनगर समाजाचं आरक्षण असू द्या, मराठा समाजाचं आरक्षण असू द्या, माझ्या मुस्लिम बांधवांचं आरक्षण असू द्या, मराठा मुस्लिम धनगर आपण कधी भेदभाव केलाय गावात? उठलो की आपण एकामेकाची तोंड बघतो, रुटीन मध्ये कामं करतो, रोजच्या रोज भेटतो, बोलतो. पण ह्या लोकांनी आपल्यात फूट पाडण्याचं काम केलं. भाजपा सरकारने जसं पवार साहेबांचा पक्ष असू द्या, राष्ट्रवादी, उद्धव साहेबांचा पक्ष असू द्या, हे सगळं फोडण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं गावागावामध्ये जातीभेद केला आणि तोच आपल्याला आता नडतोय. किती वर्ष झालं जरांगे साहेब काम करतायत, हाके साहेब काम करतायत, त्याच पद्धतीचं त्यांच्यावरती अन्याय होण्याचं काम केलं, लाठीचार केला, आपल्या माता भगिनींच्या वरती अत्याचार होण्याचं काम केलं. ह्या लोकांना जर परत तुम्ही मतदान केलं तर ही लोक सोडणार आहेत का? आरक्षण मिळणार आहे तुम्हाला? धनगर समाज पण झगडतोय ना आरक्षणासाठी. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये पवार साहेब आरक्षणाचा विषय संपवतील. हे बाकी कोणी संपवू शकणार नाही. हे जर संपवायचं असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडी सरकार हे दोन गोष्टी 100% ही लोकच करू शकतात. ह्याच्यावरती माझा भरोसा आहे आणि मतदारसंघामधला आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेचा या साहेबांच्यावरती भरोसा आहे. म्हणून एवढ्या 85 वर्षामध्ये सुद्धा साहेब 8-8, 10-10 सभा एका एका दिवसामध्ये घेत आहेत आणि अख्खा महाराष्ट्र पिंजून काढतात. लोकसभेला जसं वातावरण होतं त्याच पद्धतीचं वातावरण आज या महाराष्ट्रामध्ये आहे. या भागातला एक आपला प्रतिनिधित्व काम करणारा साहेबांचा माणूस असणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये मला मतदान करून या भागाचा विकास करण्यासाठी निवडून द्या. याच भागामध्ये मी एक कारखाना चालवतोय, ह्या भागाची व्यथा मला चांगली माहिती आहे. आपल्याकडे कोणी सुद्धा बघितलेलं नाही, सगळेजण मध्ये घेतात आणि निघून जातात, निवडून येतात आणि आपल्या भागाचा विकास तसाच राहतोय. आहे का रस्ता आपल्या गावाला यायला? आहे का लाईट, पाणी? ह्या सगळ्याच गोष्टीचा विचार करून बारकावा देऊन आपल्या या संसाराशी निगडीत असलेली निवडणूक आहे त्या पद्धतीने आपण या पुढच्या काळामध्ये मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि तरुण पिढीला साहेबांनी जे सहकार्य केलं त्या पद्धतीने पुढे काम करण्यासाठी आपण मला एक संधी द्यावी. संधीचं नक्कीच सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. आपल्या इथले जुने पुढारी आहेत त्याच पद्धतीने वागते. काँग्रेसचा उमेदवार आहे, काय केलं त्या माणसांची आपल्याला माहिती आहे, त्याच्यावरती टीका करण्यात अर्थ नाही. तेव्हा नाना असताना सुद्धा ह्या माणसाला ते यश प्राप्त करता नाही आलं. आज नानांच्याच नावावरती, वडिलांच्या नावावर किती दिवस मतं मागायची असतील माणसं? आपलं काहीतरी कर्तृत्व दाखवायचं असतं का नाही? का माझ्या नानाने हे केलं, माझ्या नानाने ते केलं, किती दिवस ऐकायचं आपण? त्यांना दिली ना संधी दिली आपण, 4 वेळा संधी दिली, याच्या आधी पण दिली. आदरणीय नाना नानाच होते. कैलासवासी नानांनी ह्या भागासाठी काम केलंय, नाही म्हणलं तर त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य या भागासाठी घातलंय. आम्हाला मान्य आहे नानांचं कर्तृत्व मान्य आहे, नानांचं काम मान्य आहे, पण तुमचं काम मान्य नाही. तुम्ही त्या पद्धतीने आमच्या जनतेशी संपर्क ठेवला नाही.
कुठल्याही कामासाठी not reachable राहिले माणूस. आदरणीय साहेब सुद्धा फोन करत होते शेवटच्या दिवसापर्यंत, तरी पण साहेबांना फसवून हा माणूस दुसऱ्या पक्षाचं तिकीट घेऊन आपल्या विरोधात उभारण्याचं काम केलं. आदरणीय साहेबांचा होऊ शकला नाही तर आपला काय होणार आहे? आपण कोण लागून गेलो? जर पवार साहेबांचा जर माणूस, मी हे माझे शब्द नाही, हे दादा पवार इथं बसलेत आमचे नेते, बाकीचे लोक बसलेत, आणि पवार साहेबांनी स्वतः सांगितलं, काल मी नाही बोललो, जयंत पाटील साहेब काय बोलले काल, बोलले का नाही? पेपर वाचलं, मोबाईलवर तुमच्या आला असेल, वाचलं का नाही? त्यांची वाट बघत असताना साहेबांनी त्यांना निरोप दिला असताना ह्या लोकांनी साहेबांना नाकारण्याचं काम केलं. ज्या पवार साहेबांच्यामुळं यांचं अस्तित्व टिकलंय त्याच साहेबांना यांनी नाकारण्याचं काम केलंय. त्याच्यामुळं तुम्ही विचार करा, जर हा माणूस त्या खुर्चीवर बसला तर आपल्यासाठी काय करणार? आता त्यांच्याकडे पिठाची गिरणी पण नाही, काय करणार आहे लोकांसाठी? करणार आहे का? काय काम करणार सांगा? कुठली संस्था आहे का, कारखाना आहे का, काय कॉलेज काढलंय का, कुठे एखादी संस्था उभी केली, चार लोकांना नोकरी देण्याचं काम केलंय का? जे हातात असलेलं ते सगळं घालून बसलंय, आता काय करणार आहे? त्याच्यामुळं आम्ही काम करतोय, आपली संस्था चालवतोय. एखादं कॉलेज असावं, एखादं शैक्षणिक संकुल असावं या भागातल्या मुलामुलांसाठी, त्या पद्धतीचं आपण जाहीररित्या सांगतोय मी प्रत्येक ठिकाणी की या भागामध्ये एखादं शाळा कॉलेज असेल तर त्या पद्धतीचं आपल्या मुलांना इथं शिक्षण देता येईल. जो कारखाना मी 15 वर्ष सातत्य टिकवलंय, या माळ भागामध्ये राहून 250 कोटीचं गुंतवणूक करून चार लोकांना काम देण्याचं तरी काम केलंय नाही का? नाही केलं मित्रांनो? तुमचा विश्वास आहे ना? मग त्याच पद्धतीचा विश्वास ठेवून येणाऱ्या काळामध्ये आपण मदत करावी. नक्कीच या भागासाठी विकास करणारा माणूस तुम्ही निवडून द्यावा, कारण मी इथंच राहतोय, वर्षानुवर्ष इथंच राहणार आहे. 5 वर्ष हा कारखाना चेअरमन झालोय आणि परत निवडणूक लागली, दुसऱ्याच्या ताब्यात गेला की मी निघून जाणार आहे, असं काय भानगड आहे का? ती कारखाना माझाच आहे, आयुष्यभर माझाच राहणार आहे, मलाच ते चालवायला लागणार आहे. ह्या पद्धतीनं आपण काम करूया. येणाऱ्या भविष्य काळामध्ये एकमेकाला साथ देऊन काम करूया. तुमच्या व्यथा आणि माझ्या व्यथा काही वेगळा नाही, तुम्हाला जे दुःख आहे तेच माझं दुःख आहे. त्यामुळे समदुःखी माणसं एकत्र आले की जरा काहीतरी नवीन व्हायला पाहिजे. त्या पद्धतीने काम करू, जातीपातीचं राजकारण न करता एकजुटीने काम करू. येणारा भविष्यकाळ हा आपल्यासाठी चांगला आहे. म्हणून 20 तारखेला पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा, भरघोस असं मतदान करा. आणि अजून एक सांगायचं, आताच मला फोन आला होता, आदरणीय पवार साहेबांच्या कन्या सुप्रिया सुळे यांची सभा उद्या 10:30 वाजता मंगळवेढ्यामध्ये आपल्याकडे येत आहे. त्यामुळं साहेबांची तब्येत बरी नसते. साहेब एखाद्या भागामध्ये झाले तर त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की एवढ्या सभा घ्यायच्या नाहीत, तरी पण साहेब येऊ शकले नाहीत किंवा येतील अजून तर सांगता येत नाही. साहेब शेवटी साहेब आहेत, त्यांच्या मनात आलं की कधी बी येऊ शकते, त्यामुळे साहेब येतील का नाही ह्याच्या आज आपण बोलण्यात पण अर्थ नाही. परंतु सुप्रियाताई सुळेंची सभा मंगळवेढा शहरामध्ये लागलेली आहे. तुमचे प्रश्न ऐकण्यासाठी आणि या मतदारसंघाची भावना जाणून घेण्यासाठी उद्या सकाळी 10:30 वाजता ताई आपल्या मंगळवेढा शहरामध्ये येत आहेत, तर त्यांचं ऐकण्यासाठी काल जसं तुम्ही आलात तसं उद्याही मंगळवेढा शहरात 10:30 पर्यंत तुम्ही या आणि आदरणीय ताईंचं भाषण आणि आदरणीय साहेबांचा संदेश घेऊन ते येणार आहेत. एवढं बोलतो आणि इथं थांबतो. येणाऱ्या 20 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद द्यावी एवढी इच्छा व्यक्त करतो. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह लक्षात ठेवा आणि मतदान रूपी आशीर्वाद द्या. एवढंच बोलतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
खूप खूप.